पुणे महानगरपालिका ही पुणेकरांमध्ये आणि राणे कुटुंबियांसाठी वेगळा न्याय करत असल्याचा आरोप सध्या होत आहे. याचं कारण म्हणजे चार दिवसांपूर्वी तुम्ही एक बातमी ऐकली असेल. पुण्याच्या डेक्कन भागातील आर डेक्कन या मॉलमधील वरच्या मजल्यावरती राणे कुटुंबियांची जी जागा आहे ती पुणे महानगरपालिकेकडून सील करण्यात आली होती. यावरून बरंच काही वादंग वाजला. नंतर त्यामुळे माध्यमांशी बोलताना पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून राणेंकडे थकीत कर न भरल्यामुळे ही कारवाई झाल्याचे सांगण्यात आलं. पण आता या घटनेत एक नवीन ट्विस्ट आला आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. सर्वसामान्यांना एक न्याय आणि राणे कुटुंबियांना म्हणजेच केंद्रीय मंत्र्यांच्या कुटुंबियाला दुसरा न्याय असा पुणे महानगरपालिकेचा कारभार चालत असल्याचा आरोप आता समोर होतोय. तर तीन कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचा मालमत्ता कर थकवल्याप्रकरणी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे पुत्र nilesh rane यांच्यावरती मालकीच्या पुण्यातील डेक्कन भागातील आर डेक्कन मॉलमध्ये असणारा वरच्या मजल्यावरील काही व्यावसायिक जागा ही पुणे महानगरपालिकेकडून बुधवारी सील करण्यात आली होती. मात्र आता ही रक्कम चुकून आकारल्याचं पुणे महानगरपालिकेकडून सांगण्यात आलं आहे. एवढंच नाही तर महापालिकेचे कर संकलन विभागाचे उपायुक्त माधव जगताप यांनी मिळकत कर थकलेली मालमत्ता राणे कुटुंबियांच्या मालकीची असल्याचं कॅमेरासमोर सांगितलं होतं. मात्र त्यानंतर आलेल्या राजकीय दबावामुळे प्रशासनाने आपला निर्णय बदलला का असाही आता प्रश्न विचारण्यात येतोय. कारण तीन कोटी सत्याहत्तर लाखांचा मालमत्ता कर थकवलेल्या राणेंच्या कंपनीकडून फक्त पंचवीस लाखाचा चेक दिल्यानंतर महानगरपालिकेने राणेंच्या या मालमत्तेची सील उघडण्यास ठरवलं आहे. उरलेली रक्कम महापालिकेकडून चुकून आकारण्यात आल्याचे राणे कुटुंबियांकडून दावा करण्यात आला होता. आता तो दावा मान्यही करण्यात आल्याचं सांगितलं जाते. तर एकूणच या मॉलला सील उघडताचं ठरवले आहे. यामुळे सर्वसामान्यांना मालमत्ता कर थकल्यावरती त्यांच्या घरावरती बँड वाजवणारे महानगरपालिकेचे प्रशासक राणेंना तब्बल तीन कोटी बावन्न लाख रुपयाचा मालमत्ता कर माफ करण्याच्या तयार झाले का असा प्रश्नही विचारला जातोय. त्यामुळेच कुठेतरी राणे कुटुंबाला वेगळा न्याय आणि पुणेकरांना वेगळा न्याय दिला जातोय का असा संशय आता सोशल मीडियावरती विचारला जातोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.